जय रोहिदास. मी सीताराम पोपट वेताळ, दौंड तालुका राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे दौंड तालुका अध्यक्ष. आज संत रोहिदास महाराजांची 650वी पुण्यतिथी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही तिथं उरुळी कांचनचे सर्व राष्ट्रीय चर्मकार संघाचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं भजनाचा कार्यक्रम झाला व जेवणाचा बी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्वांनी समाजासाठी एकत्र यावं आणि सर्वजण एकत्र जर आले तर त्याचा भविष्यामध्ये 100% फायदा होईल आणि समाजाचं काहीतरी देणे लागतो, समाजाचं काहीतरी देणेकरी लागतो असं समजून सगळ्यांनी जर एकत्र आलं तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये चांगले काम समाजाच्या हातून घडू शकतं.
मी उरुळी कांचन चर्मकार ट्रस्ट अध्यक्ष योगेश नागनाथ बोबडे. तरी आज आम्ही रोहिदास महाराजांच्या 650व्या पुण्यतिथीनिमित्त अन्नदान आणि भजन याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्वांनी समाजामध्ये एकत्र येण्याची खूप गरज आहे आत्ताच्या काळामध्ये. आणि समाज एकत्र असल्यामुळे होणारे फायदे किंवा कोणाचं सुख असू द्या, कोणाचं दुःख असू द्या, भरपूर कारणे असतात की प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये हा समाज धावला जातो. तरी या कारणासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे आजच्या काळामध्ये.
जय रोहिदास. मी चंद्रकांत कुंडले कांबळे, राष्ट्रीय स्वाभिमानी चर्मकार संघ दौंड तालुका अध्यक्ष. आज या संत रोहिदासांच्या पुण्यदिवसानिमित्त आपण सर्व जमलेले चर्मकार समाज बांधव, गाव गाव ग्रामस्थ, तर सर्वांना एकच विनंती की सर्व समाज एकत्र यावा. एकत्र आले की मोठे मोठे कार्यक्रम पार पडतात. वधूवर सूचक मेळावा, कोणाच्या सुखादुःखात काय असेल तर आपण त्यांच्या सहभागी होऊ. या चरणी एवढंच सांगू शकतो की संत रोहिदास ज्यांनी जे शिकवण दिली, मन चंगा तो कटौती में गंगा. पुन्हा एकदा संत रोहिदास चरणाच्या वतीने अभिवादन.
मी लक्ष्मी नागनाथ बोबडे. आज रोहिदास महाराज पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्वांनी एकत्र येऊन भजन कार्यक्रम आणि सर्व महिला आणि भाऊ बंधू सगळे एकत्र यावे म्हणून भैरवनाथ मंदिरात कार्यक्रम ठेवलेला होतो आज आणि सगळ्यांनी येऊन सहभाग झाले, त्यामुळं खूप आनंद झालं आणि असंच गर्दी खूप वाढू.
मी सुनीता सुरेंद्र लोखंडे, राहणार उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज संत रोहिदास महाराज पुण्यतिथीनिमित्त आम्ही सगळे एकत्र आलो आहोत, त्याबद्दल सगळ्याचे आभार. आणि सगळ्यांनी असे पुढे म्हणजे दरवर्षी दर पुण्यतिथीला किंवा जयंतीला सगळ्यांनी एकत्र यावे असं असं सगळ्यांना मी आवाहन करते. ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिर, शाळेतल्या मुलांना खाऊ वाटप किंवा वह्या पुस्तके असे कार्यक्रम करतो. महिलांनी सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांनी कार्यक्रमात भाग घ्यावा, सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन सगळ्यांनी कार्यक्रम राबवले पाहिजेत आणि एकत्र राहिलंच पाहिजे सगळ्यांनी मिळून. मी संत रोहिदास महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त त्यांना अभिवादन करते आणि इथे थांबते.
मी सुरेंद्र सदाशिव लोखंडे, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी चर्मकार समाजाच्या वतीने सगळ्यांना एकत्र करण्यासाठी मी पहिल्यापासून एक 15 वर्षापासून हे काम करतोय. कुठेतरी आता एक दोन 4-5 वर्षामध्ये सगळे एकत्र आले, काहीतरी समाजासाठी करावं असं वाटतं. समाज एकत्र यावे, हा कार्यक्रम नेहमी लाभावा, समाजाच्या चांगल्या क्रमाने व्हावा. अजून एक माझ्या दृष्टीने असं मला वाटतं, मला असं वाटतं की पुढच्या वेळेस विवाह सोहळा या दृष्टीने काहीतरी नियोजन व्हावं असं मला चर्मकार समाजाला वाटतं.